नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला स्वर्गीय दि. बा. पाटील यांचे नाव देण्याच्या मागणीसाठी केंद्र आणि राज्य सरकारचे लक्ष वेधण्याकरिता भिवंडीचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा यांच्या नेतृत्वात भिवंडी ते जासई या मार्गावर भव्य कार रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीला घणसोली गावातील सर्वपक्षीय कृती समिती आणि ग्रामस्थांनी उत्स्फूर्त समर्थन दर्शवले.
आज लोकनेते दि. बा. पाटील साहेब यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त आपण लोकनेते दि. बा. पाटील मानवंदना रॅलीचं आयोजन खासदार सुरेशजी म्हात्रे साहेब उर्फ बाल्यामामा यांच्या माध्यमातून आणि चारही जिल्ह्यातील जवळजवळ 70 संघटनांच्या माध्यमातून हे होत आहे. आणि हे आजचं जो आंदोलन आहे, हा आंदोलन सर्व अराजकीय असणार आहे. सर्व पक्षाची लोक इथं सामील झालेले आहेत आणि आज घणसोली गावातून शेकडो जण इथं आज या रॅलीच्या स्वागतासाठी उभे आहेत. या आंदोलनाची पार्श्वभूमी आपल्या सर्वात ज्ञात आहे. आज 4 वर्ष झाले आपण लोकनेते दि. बा. पाटील विमानतळ नामकरणसाठी आपण सर्वत्र प्रयत्नशील आहोत. काही अंशी आपण तिथं यशस्वी झालेलो आहोत. इतिहासात न जाता आम्ही एवढंच सांगू इच्छितो, आजची ही कार रॅली जी आहे ही शेवट नसणार आहे, कारण लोकनेते दि. बा. पाटील साहेबांच्या नावाचा जो प्रस्ताव केंद्रामध्ये झालेला आहे, त्यानिमित्त आम्ही सर्वपक्षीय कृती समितीच्या एक कार्यकारिणी सदस्य म्हणून आम्ही दिल्लीला चारदा बैठक आमची झालेली आहे, पण तिथून काही निष्पन्न होत नाही. तो जो आपला आदेश आहे तो तिथंच पडून आहे. आणि तिथून आम्हाला समजलं की अजून दोन नावाचा प्रस्ताव केंद्र सरकार विचाराधीन करीत आहे. यानिमित्त आम्ही लोकांना सांगू इच्छितो की हे आजचं आंदोलन, हे आंदोलन उद्यापासून अजून तीव्र होणार आहे. या माध्यमातून आज घणसोली गावातील आमचे शेकडो कार्यकर्ते, आमचे शेकडो ग्रामस्थ, जे नेहमीच आंदोलनाचं गाव म्हणून घणसोली गाव प्रख्यात आहे, हे नेहमीच आघाडीवर असतं. मग ते मशाल रॅली असो किंवा 24 जूनचं आंदोलन असो किंवा सामाजिक क्षेत्रातील सर्व आंदोलनामध्ये आम्ही अग्रसर आहोत. तर या आंदोलनाच्या निमित्त घणसोली ग्रामस्थ आमचे सर्व जमलेले आहेत, त्यांचे आम्ही स्वागत करतो आणि सर्व गावांना ते पुढे आहेत त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही ह्या मोठ्या संख्येने जमा, तर ही लढाई आता अंतिम पर्वावर आरपारची लढाई आहे.
आदरणीय स्वर्गीय दि. बा. पाटील यांनी ठाणे जिल्हा, रायगड जिल्हा, चार जिल्ह्यामध्ये 12.5% जी योजना आहे हे त्याचे लोकनेते आहेत, त्यांनी ती अंमलात आणली. त्यांच्या संघर्षामुळे आज हे 12.5% उपलब्ध झालं शासनाकडून. भूमी ग्रहण केल्यानंतर सिडकोनी येथील स्थानिक भूमिपुत्रांच्या कडून MIDC साठी जागा घेतलीच घेतली. त्याच्यानंतर नवीन वसाहत जुनी मुंबई बनवण्यासाठी नवी मुंबई स्थापन झाली, ती सुद्धा शेतजमीन घेतली गेली. आणि आज आपण रायगड जिल्ह्यामध्ये उरण या ठिकाणी जेव्हा इंटरनॅशनल विमानतळ बनवायचा त्यांनी घाट घातला, त्याला सुद्धा इथल्या भूमिपुत्रांची जमीन गेली. आज दिबा पाटलासारख्या एवढ्या मोठ्या बलाढ्य व्यक्तीला जर न्याय मिळाला पाहिजे तर त्या विमानतळाला नाव देणे हाच एक पर्याय आहे. आणि म्हणून लोकसभेचे उमेदवार जे आहेत खासदार माननीय बाळा पाटील साहेब यांच्या प्रयत्नातून हा एक रॅली भिवंडी ते उरण अशी एक मोठी सर्वपक्षीय सर्व संघटनाच्या वतीनं दिबा पाटलांच्या विमानतळ नावासाठी ही रॅली काढली आहे. आणि संपूर्ण घटक, नवी मुंबईतील संपूर्ण घटक, इथे राहणारे स्थायिक लोक असतील किंवा स्थानिक लोक, यांच्या मनामध्ये ती भावना आहे की त्या विमानतळाला आदरणीय स्वर्गीय दिबा पाटलांचंच नाव मिळालं पाहिजे आणि ते झाल्याशिवाय आम्ही कोणीही गप्प बसणार नाही आणि त्यासाठी कितीही मोठा लढा उभा करावा तो आम्ही करणार.
या रॅलीने नवी मुंबई, ठाणे, उरण आणि पनवेल परिसरातील जनतेच्या भावना पुन्हा एकदा अधोरेखित केल्या असून दि. बा. पाटील यांच्या स्मृतींना न्याय मिळावा यासाठीचा लढा अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.